नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज मी तुम्हाला मटकीची रस्सा भाजी करून दाखवणार आहे. ही भाजी मी एका वेगळ्या वाटणात तयार केली आहे, तर तुम्ही नक्की करा आणि मला कमेंट करून सांगा की कशी झाली होती. तर चला बघूया ही भाजी कशी करायची. मटकीची पातळ भाजी करण्यासाठी मी इथे एक पाव किलो मोड आलेली मटकी घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण पहिला काय करायचं आहे, ही मटकी शिजवून घेऊया. आता इथं बाजूला मी एक कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात थोडं तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यावर त्याच्यात एक लहान अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, एक लहान अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हे चांगलं फुललं की याच्यावरती ही मटकी घालायची. आता मी या मटकीमध्ये थोडा बटाटा पण घालणार आहे. आता हा कच्चा बटाटा मी एक सालं काढून घेतला आहे, तोही याच्यात घालणार आहे आणि तो या तेलावरती परतून घेणार आहे. मोडं कधीही कुकरला उकडून घेऊ नका. अशी कच्ची मोडं जेव्हा तुम्ही फोडणी घालता त्याची टेस्ट खूप छान वेगळीच येते. त्यामुळं असं फोडणी घालून असं शिजवूनच मोडाची भाजी करा. हे बघा, हे असं परतायचं आहे. आता इथं आपण थोडंसं मीठ घालून घेऊया, म्हणजे अगदी त्या मटकीला लागेल असं थोडंसं मीठ घालूया आणि व्यवस्थित परतून घेऊया. मटकी अशी तेलात व्यवस्थित परतल्याने त्याची टेस्ट अजून वाढते. हे असं परतलं की आपण आता याच्यामध्ये साधं पाणी घालून घेऊया. आता याच्यात साधं पाणी घालून ही मटकी व्यवस्थित शिजवून घेऊया. ही मटकी शिजते तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. आता इथे मी एक वाटण करून घेणार आहे. इथे मी एक 2-3 चमचे सुकं खोबरं किसून घेतलं आहे, एक 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि एक थोडंसं आल्याचा तुकडा घेतला आहे, एक 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, एक लहान टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, एक आधी थोडी कोथिंबीर घेतली आहे. इथे एक कांदा मी गॅसवर त्याला असं चिरा पाडून डायरेक्ट गॅसवर भाजून घेतलं आहे आणि त्याला थंड करून घेतलं आहे. आता काय करायचं, हा जो कांदा आहे याची वरची सगळी आपली काळे सालं काढून घेऊया.
या कांद्याची वरची सगळी काळी सालं काढून टाकलेत आणि ह्याला असं बारीक चिरून घेतलंय. आता आपण मसाला भाजून घेऊया. बाजूला इथं मी तवा गरम करायला ठेवलाय. तव्यात अगदी 1 चमचा तेल घातलंय. आता हा कांदा या तेलावर आधी घालायचा. आता कांदा हा आपण तसा भाजूनच घेतलाय गॅसवर, फक्त त्याला असं तेलावर एकदा थोडं परतून घ्यायचं. आणि थोडा अजून त्याला व्यवस्थित थोडंसं काळसर होईपर्यंत परत एकदा भाजून घ्यायचं आहे. बघा, कांदा थोडा परतलाय. आता याच्यामध्ये आपण सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे. तेही कांद्यावर थोडं लालसर होईपर्यंत भाजायचं. असं भाजून घेतल्यामुळे मसाल्याला खूप छान अशी टेस्ट येते एक वेगळी, त्यामुळे असं व्यवस्थित भाजायचं. खोबरं पण आपलं असं थोडं लालसर असं व्हायला पाहिजे तोपर्यंत भाजायचं. कांदा आणि खोबरं भाजत आल्यावर त्याच्यात आलं आणि लसूण जो आपण चेचून घेतला आहे तेही टाकायचं आहे. तेही 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपण याच्यात टोमॅटो नाही भाजणार आहोत, त्यामुळे टोमॅटो बाजूला तसाच ठेवायचा. आलं लसूण ह्या कांदा आणि खोबऱ्याबरोबर व्यवस्थित परतून घ्यायचं. हे जेव्हा तुम्ही व्यवस्थित भाजणार तेव्हाच त्या मसाल्याचा खमंगपणा त्या भाजीत उतरणार आहे, त्यामुळे हे व्यवस्थित भाजा. हे बघा, कांदा, खोबरं, आलं, लसूण व्यवस्थित भाजले. गॅस एकदम बारीकच ठेवायचा. आणि आता याच्यामध्ये आपण 1-1.5 चमचा आपली चटणी घालून घ्यायची आहे. तुमच्याकडे जसं तिखट लागत असेल तसं तुम्ही घाला. त्याच्यातच थोडी हळद घालायची. आता मटकी शिजवताना पण आपण हळद घातली आहे, त्यामुळे हळद थोडी घालायची. गॅस बंद करायचा आणि हा मसाला काढून घ्यायचा आहे. मसाला गार करायचा आणि मिक्सरला थोडं पाणी घालून व्यवस्थित वाटून घेऊया. हा मसाला इथं थंड झाला आहे. आता मगाशी आपण जे कांदा, सुकं खोबरं, आलं, लसूण, चटणी वगैरे, हळद आपण जे भाजलं त्या व्यतिरिक्त वाटणात घ्यायचं आहे कढीपत्ता, आपण चिरलेला टोमॅटो आणि कोथिंबीर, आणि याच्यात थोडं पाणी घालायचं आहे आणि हे सगळं वाटून घेऊया. हा बघा, हा इथे मसाला मी पाणी घालून अगदी बारीक वाटून घेतला आहे. असंच थोडं पाणी घालायचं आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं.
आता हे बघा, ही मटकी इथं व्यवस्थित शिजली आहे. ही मटकी आपण अशी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर ही मटकी शिजून तयार आहे. आता जी लोकं डाएट करत असतात त्यांच्यासाठी नाश्त्यासाठी हा खूप चांगला पर्याय आहे. ह्यातली मटकी काढून याच्यात कांदा टोमॅटो घालून जरी खाल्ला तरी खूप छान नाश्ता होतो. तर आता आपण याची भाजी करून घेऊया. इथे बाजूला एक गॅसवर कढई ठेवली आहे. कढईत मी तेल घालून घेतलं आहे. आता तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. आता इथं तेल गरम झालं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता आपण जी चटणी वगैरे आहे ती आधीच वाटणात घातलेली आहे, त्यामुळे आता हळद चटणी वगैरे काही घालायचं नाही आहे. फक्त आपण थोडे काही मसाले घालणार आहोत. आता हा मसाला अगोदर थोडा 1-2 मिनिट परतून घेऊया. तर याच्यात घालूया एक अर्धा चमचा धने जिरे पावडर आणि एक अर्धा चमचा गरम मसाला. तुमच्याकडे जर गोडा मसाला असेल तुम्ही या बदल्यात गोडा मसाला घातला तरी चालेल. आता हे 1-2 मिनिटं असं फक्त हलवून व्यवस्थित परतून घेऊया. मसाला बारीक गॅसवरच भाजायचा आहे आणि त्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता मीठ घालताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण मटकी शिजतानाही मीठ घातलं आहे, त्यामुळं त्या अंदाजानेच आता आपण राहिलेलं मीठ घालायचं आहे. आता मी हा मसाला आधी 1-2 मिनिटं व्यवस्थित भाजून घेते. आता आपण जेव्हा ते मटकीचं पाणी ओतणार त्याच्यानंतर आपण आता ही पातळ भाजी करतोय, तर ते खूपच पातळ होऊ नये म्हणून आपण काय करायचं आहे, असा हा मसाला भाजत आला की याच्यामध्ये एक लहान चमचा बेसनचं पीठ घालायचं आहे आणि तेही या मसाल्याबरोबर इथेच भाजून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला परत वेगळं पीठ भाजण्याची गरज लागत नाही, या मसाल्याबरोबर ते पीठ व्यवस्थित भाजलं जातं आणि त्याचा कच्चा वास आपल्याला येत नाही. तर हे असं अजून 1 मिनिट आपण भाजून घेऊया. आता इथे मसाला व्यवस्थित भाजला आहे, मसाल्याला छान बघा तेल सुटलंय. आता जी आपण मटकी शिजवून घेतली होती ती याच्यात घालून घ्यायची आहे. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यात मी थोडं मीठ घालून घेते. तर हे एकदा व्यवस्थित मिक्स झालं की याच्या आता हे घट्ट झालंय. आता याच्यात काय करायचं, गरम पाणी घेतलंय, ते गरम पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे.
हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करायचं. गरम पाणी घातल्यामुळे या भाजीला कट फार छान येतो. आता एक 2 मिनटं अजून ही भाजी अशी व्यवस्थित शिजवून घेऊया मसाल्यात. हे बघा, आपली ही भाजी इथं तयार आहे. भाजीला कटही फार छान आला आहे आणि एक दाटसरपणा आला आहे भाजीला. तर अशी भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. हे बघा, इथे ही आपली छान मटकीची तर्रीदार पातळ भाजी तयार आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.